साईराम भावांनो, आम्ही फायनली आलोय आता बिल्डिंगच्या इकडे, पण आम्हाला झालाय भरपूर लेट. तिकडनं ब्लॉग चालू नाही केला, कारण की आम्हाला तिकडे ओरडणार म्हणून इकडनं ब्लॉग चालू केलाय. त्याला जय साईनाथ. तर आपण आता थोडे थोडे आता पुढे पुढे दाखवतो तुम्हाला काय काय, तर आज जाऊन बघूया. चला.
आता नाश्ता पाणी करू, त्याच्यानंतर पुढचं काय कार्यक्रम ते आम्ही बघू. नीलम आंटी हे पालखीचे मेन अध्यक्ष आहे.
ओम साईराम.
अध्यक्ष
ठेव विश्वास साईवर.
पालखी घेऊन आम्ही तुझ्या दरबारात येत आहे, तरी सगळ्या साई भक्तांना व्यवस्थित सुखरूप घेऊन जा अशी मी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि मी पालखीला प्रारंभ करतो. माझा मान स्वीकारून सगळ्यांना सुखरूप घेऊन जा रे.
छाया देईल पित्याची छाया, ठेव विश्वास साईवर.
मिलके आता हूँ. फोन दे जरा, ब्लॉग चालू होता.
सो गाईस, आपल्या भावाचा पहिला वर्ष आहे, आपल्या भावाचा पहिलं वर्ष आहे, बघू शकता.
दाटी तिथं मुंग्यावानी. ओ बघ शिर्डीला जाऊनी, दाटी तिथं मुंग्यावानी. मुका गाय गोड गाणी.
मी आता शिर्डीसाठी रवाना होत आहे. साई पोहोचू. आमची I D बघा. सारी ती सारी झाले, माझी प्रथा पण पास झाले. आई बाबाने या वेळेला परमिशन दिले.
पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला. पालखी निघाली साईची, मी निघालो शिर्डीला.
मोत्यांचा.
मी निघालो शिर्डीला.
हात जोडून मी केला प्रणाम, निशान घेऊन हाती, तुझ्या संगे चाले माझे साथी. ते निशान घेऊन हाती, तुझ्या संगे.
साई पालखी झाला बहाना, भक्त चालला चालला शिर्डी वारीला.
ओम साईराम, ओम साईराम. तर आपण थांबलोय जरा विश्रांतीला. दाजन दाजन साईनाथ.
सलामी द्यायला सलामी द्यायला चालू आहे
आपली.
हे बघा, पॅड कितने का था पॅड?
गुरु साईनाथ महाराज की जय. मस्त मलंग भोला. आहे साई.
इनकी रहमत से कहलाई मस्जिद द्वारका माई.
तेरा तेरा करो है ख्वाजा का तेरा करो है.
ख्वाजा मोइनुद्दीन का रुतबा दराज है. झोली सभी की भर दो, बादशाह पीर कहलाने वाले सबकी पुकार.
जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई.
डाळ भात खा. अरे खा खा. थांबा थांबा, देतो घेतो देतो.
व्हिडिओ शूट चालू आहे.
हा काय ना होत. अरे दोन दोन लगेच संपेल हो. लवकर यायला पाहिजे होतं, लेट आले तुम्ही.
इसका वीडियो शूट चालू है. हाँ हो गया.
सात वर्ष तिसरीला आहे. पुढच्या टायमाला मी आलो ना, मला सांग, हिला कपडे वगैरे घेऊन दे.
बारका भाऊ आहे.
घरी कोण पण पप्पा आई असते का?
इकडे नवरदेव आमदार केलं तिथे. लोक दोन इथे येतात ना आरतीला. इकडचं सगळे येऊन जातात आरतीला.
आपण येतो आलो.